खामगावात लागलेल्या फलकामुळे एकच खळबळ. एका वर्षात चौसष्ट हजार महिला बेपत्ता झाल्याचे लागले फलक. फलकावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पोलीस गणवेशात, तर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो देखील त्यांच्या आजूबाजूला लावल्याचे फलक झळकले आहे. खामगाव नगरपालिकेच्या इमारतीजवळ लावण्यात आलेल्या फलकामुळे एकच खळबळ उडाली आहे. त्या फलकावर वर्षभरात चौसष्ट हजार महिला बेपत्ता झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री यांच्या यांचा फोटो पोलीस गणवेशात गणवेशात दाखवण्यात आला आहे, तर दोन्हीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांचे चित्रही लावण्यात आले होते. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठले. पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांच्यासह पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला. या ठिकाणी फलक पोलिसांनी जप्त केले आहे. खामगाव शहराच्या मुख्य चौकात ज्या ठिकाणी नेहमी वर्दळ असते त्या ठिकाणी हा फलक कुणी लावला या संदर्भात पोलीस तपास करीत आहे. विशेष म्हणजे या फलकामुळे एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी त्या ठिकाणी गर्दी केली होती.